1 लाख रुपयेपर्यंत होईल. 1 लाख 1.20, 1.30, पार्टीच्या सिव्हिलवर डिपेंड आहे. चांगलं असलं ट्रॅक रेकॉर्ड तर जास्तीत जास्त लोन, आता कमी असलं तर आता बघू याच्यावर. ही आहे मेगा एक्सल, 2018चा मॉडेल आहे. गाडी एकदम गुड आहे. गाडीची बॉडी वगैरे शिवनेरी गाडी आहे. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 3,25,000, मात्र ऑन टेबल याला 3,05,000 मध्ये फायनल देऊन टाकू. गाडी एकदम गुड कंडिशन आहे सर, 18ची गाडी आहे मेगा. यानंतर ते डिलिव्हरी जाणार आहे आज.
गेली की?
हा, दिली. फटफटी बाबाच्याच माणसाने घेतली ती. तुमच्याच कस्टमर. ही आहे 2015ची गाडी आहे, टाटा टाटा मेगा एक्सल आहे. ही गाडी सर नाही का, कोणता म्हणून कधी गरीब माणूस असला की त्याच्या होऊन जाईल त्याचा कारोबार त्याच्या. हे गाडीचा ऑफर आहे, आपण 2.5 लाख रुपये सांगतोय, मात्र 2,20,000 रुपये एकदम फायनल देऊन टाकू. आणि सर, 2 लाख रुपये लोन करून देतो मी याच्यावर सर.
2 लाख.
20,000 रुपये भरा फक्त आणि फक्त.
20,000 रुपये द्या आणि
20,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जा. ते प्रॉपरचं बंद पाहिजे फक्त. औरंगाबादच्या औरंगाबादमध्ये, औरंगाबाद, जालना, जालना सह जालनापर्यंत चालतं. जालना, गंगापूर, वैजापूर, शिऊर, आपला इकडं सिल्लोड, फुलंब्री हे चालतं लोकल. औरंगाबादच्या 100 किलोमीटरच्या आतला माणूस पाहिजे.
बीड गिड पण येऊन जातात.
नाही, बीड नाही. बीड 120, बीड 100हून पुढे जात. औरंगाबादचे 70 किलोमीटरच्या आतचा बंद पाहिजे आपल्याला.
लोकल.
हे लोकल, हा, गरीब माणसासाठी चांगली गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचे टायर वगैरे सगळं ओके आहे. गाडी गुड कंडिशन आहे. 2.20 मध्ये एकदम फायनल देऊन टाकू याला. इन्शुरन्स पण नवीन फाडून देऊ आपण. 5 महिने पासिंग आहे त्याची ऑलरेडी. इन्शुरन्स नवीन फाडून देऊ. 2 लाख रुपये लोन पण करून देऊ याच्यावर मी. 20,000 रुपये भरा फक्त आणि घेऊन जाई गाडी. यानंतर ही पा सुपर एस आहे, सुपर एस मिंट, 2016ची गाडी आहे, 16-17ची. याचा 1,60,000 म्हणताय, 1,40,000 मध्ये देऊन टाकू, जाऊ द्या.
1,40,000.
40,000 लोन नाही होत त्याच्यावर. होतो लोन थोडंफार होईल, एकाच लाख रुपये. ही आहे 2019ची गाडी आहे, टाटा एक्सल, 2019चा मॉडेल, MH 21 Jalna पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशन, गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे 4.5 लाख रुपये, मात्र ऑन टेबल 4,20,000 रुपये फायनल द्यायची. याच्यावर लोन 3-3.5 पर्यंत लोन पण होऊन जातं. 70 एक हजार भरावं लागेल. ही आहे अशोक लिलँड दोस्त, 2013चा मॉडेल आहे. 2,70,000 म्हणताय, 2,40,000 मध्ये फायनल देऊ.
लोन वगैरे?
2 लाख रुपयेपर्यंत लोन पण करून देऊ. 40-50 हजार भरावं लागेल.
40,000 द्या.
50,000 रुपये.
50,000.
नावावर करायसाठी पण 5,000 रुपये लागतं. 5,000 रुपये ऑफिसचा कमिशन लागतं.
अच्छा.
ही जित्तो आहे 2019ची गाडी, एकदम MS 16 passing मध्ये गाडी, एकदम कडक आहे, अंडा माल एकदम. गाडी व्हाईट कलरची गाडी आहे. गाडी हायटेक बॉडीमध्ये, बॉडी बिडी सगळं बनलेली एकदम. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 3,60,000 रुपये, मात्र 3,30,000 रुपये मध्ये फायनल देऊन टाकू. 2.5 ते 2,70,000 पर्यंत लोन पण करून देऊ याच्यावर. 60-70 हजार भरा आणि गाडी घेऊन जा.
ही महिंद्रा जित्तो 716 आहे. महिंद्रा जित्तोची 716 रेग्युलरवाली गाडी आहे. ही गाडी गुड कंडिशन आहे एकदम. 3,60,000 रुपये ऑफर आहे. 3,30,000 रुपये फायनल प्राइस आहे. 2,70,000 ते 80,000 पर्यंत लोन करून देऊ आपण. 40-50 हजार, 50-60 हजार रुपये भरावं लागेल आपल्याला. त्यानंतर पाहू आपण बोलेरो पिकअप. ही महिंद्राची बोलेरो पिकअप 2015चा मॉडेल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडी MH 47 मध्ये आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे 5,50,000 रुपये, मात्र ऑन टेबल 5,25,000 मध्ये फायनल देऊन टाकू. गाडी साधी गाडी आहे, रोटरी पंपवाली, सेन्सर फिन्सर काहीच नाही याच्यात मध्ये पण. ही आहे 2000, एकदम शोरूम पेटी पॅक गाडी आहे. 2015चा मॉडेल आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 5,50,000 रुपये. 2015ची डिसेंबरची गाडी आहे. 16चं रजिस्ट्रेशन आहे, 15च्या डिसेंबरची गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 5,50,000 रुपये, मात्र ऑन टेबल 5,25,000 पर्यंत फायनल देऊन टाकू. लोन पण 4 एक लाख, 4-1 लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ याच्यावर. गाडी गुड कंडिशन. गाडी दाखवा सर तुम्ही एकदम मागून पूर्ण बॉडी वगैरे सगळं नवीन केलेली आहे. टायर मागचे दोन बटन आहे, पुढचे 50% आहे. मागचे दोन टायर बटन आहे. बॉडी एकदम, कॅबिन पण अंडा आहे, पूर्ण कॅबिन नवीन एकदम, शोरूम पेटी पॅक. ही मॅजिक मंत्रा 2015चा मॉडेल आहे. याचा ऑफर 3 लाख रुपये ठेवलेला आहे, मात्र थोडेफार कमी जास्त करून देऊ याच्यामध्ये पण.
मॅजिक मंत्र काय टायर वगैरे नवीन.
मॅजिक मंत्रा, टायर वगैरे सगळं गुड कंडिशन आहे. गाडी रिपेंट आहे थोडीफार. चारही टायर बटन आहे गाडीचे. सीट दाखवा जर याच्या आतमधून. हे श्रीरामपूर आपला सीट वगैरे दाखवून दे त्यांना कस्टमरला. कसं आहे ते गावाच्या गावात आपला लोकल मध्ये सीटर गाडी आहे, सीटर गाडी.
भाडे गिडे म्हणजे सीटर गाडी आहे ना?
4 आणि 4 8, 9, 10, 10 एक जण बसून जातात त्याच्यात. सीटर गाडी आहे, लोकल मध्ये चालती गाडी. गाडी गुड कंडिशन एकदम. 3 लाख रुपये सांगितलं याचं, कमी जास्त करून देऊ याच्यामध्ये पण.
काय सांगताय?
घेऊन जा म्हणा यार.